नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्स मध्ये. UCO बँक म्हणजेच युनायटेड कमर्शियल बँकने तीनशे अठरा पदांसाठीची भरती जाहीर केली आहे. ही पदे स्पेशालिस्ट अधिकारी आणि स्थानिक बँक अधिकारी या विभागांमध्ये आहेत. चला तर या भरतीसाठीची संपूर्ण माहिती घेऊयात. UCO बँक म्हणजेच युनायटेड कमर्शियल बँक ही एक भारतातील प्रमुख सरकारी बँक आहे. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये स्थापित झालेली ही बँक देशभरातील विविध शाखांमध्ये आपली सेवा देत आहे आणि त्यामध्ये ती बँकिंग क्षेत्रातील उत्कृष्टता प्रदान करते. त्यामध्ये स्पेशालिस्ट अधिकाऱ्यांसाठी अडुसष्ट जागा उपलब्ध आहेत आणि याची वयोमर्यादा एकवीस ते पस्तीस वर्ष अशी आहे. यासाठीचा अर्ज शुल्क सामान्य उमेदवारांसाठी सहाशे रुपये तर S C, S T, P W D उमेदवारांसाठी शंभर रुपये असा आहे. तर स्थानिक बँक अधिकारी पदांसाठी दोनशे पन्नास जागा उपलब्ध आहेत. तर यासाठीची वयोमर्यादा ही वीस ते तीस वर्ष अशी आहे. यासाठीचा अर्ज शुल्क सामान्य उमेदवारांसाठी आठशे पन्नास तर S C, S T, P W D यांसाठीचा अर्ज शुल्क हा एकशे पंच्याहत्तर असा आहे. यासाठीची अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची आहे. त्यामुळे युकोच्या W W W dot UCO bank dot com या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. स्थानिक बँक अधिकारी पदांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज भरा. उमेदवारांची निवड प्रक्रिया ही पहिल्यांदा लेखी स्वरूपात आणि त्यानंतर मुलाखती स्वरूपात घेतली जाईल. आता पाहूयात UCO बँकमध्ये नोकरी मिळवण्याचे फायदे. ही सरकारी बँक असल्यामुळे उत्तम वेतन, भत्ते, पेन्शन योजना आणि इतर फायदे ही मिळू शकतात. विविध इन्शुरन्स योजना, व्यक्तिमत्व विकास आणि वेगवेगळ्या प्रशिक्षण संधी सुद्धा मिळू शकतात. मित्रांनो, जर का तुम्हाला बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असेल तर युनायटेड कमर्शियल बँकेमध्ये जॉईन करणं ही एक उत्तम संधी आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.